शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आलेल्या आहे सोजतच्या. शेळी पाहू शकाल मित्रांनो, शेळी पहा मित्रांनो. दोन्ही शेळ्या आहे का बोकड? शेळ्याच आहेत, शेळ्या आहेत पाहू शकाल, बोरमध्ये आहे. मालकच गायब होतोय. कोणता आहे बोकडा?
सोजत.
कितीला घेतला?
ते तीस हजार रुपयाला.
किती? नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. मित्रांनो, आपल्यासोबत खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव मान्य श्री बाळासाहेब दंडे साहेब आहेत. साहेब आजच्या बाजाराबद्दल आपल्याला माहिती देतील.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण उपबाजार आवारामध्ये दर शनिवारी भरण्याला शेळ्या मेंढ्याचा बाजार आज चांगल्या प्रकारे भरलेला आहे. बकराची आवक बी चांगली आहे, बोकडाची आवक आहे, पाळीव शेळ्यांची आवक आहे. परंतु सध्या शेतकरी पंढरपूरच्या वारीला आज प्रस्थान असल्यामुळे माऊलीचं, त्यामुळं शेतकऱ्यांची आवक थोडीफार प्रमाणात कमी आहे, परंतु बाजार चांगल्या प्रमाणात भरलेला आहे आणि बाजार सुद्धा बाजारभाव स्थिर आहेत, मागील याच्याप्रमाणे बाजारभाव आहेत.
ओके. आणि सर, मोठ्या जनावरांचे बाजार?
मोठ्या जनावरांचे बाजार सुद्धा आज थोडासा बाजार कमी आहे, कारण माऊलींचा आणि तुकाराम महाराजांच्या पालखींचं आज प्रस्थान होत आहे, त्यामुळं थोडीशी शेतकरी वर्गाची आवक कमी प्रमाणात आहे, परंतु व्यापारी वर्गाची आवक आहे. आणि आजचा बाजार जरी कमी असेल तरी इथून पुढचे बाजार चांगल्या प्रकारचे बाजार इथून पुढचे जनावरांचे भरतील.
ओके, धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली. शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आलेल्या आहे सोजतच्या. आणि त्याचसोबत उस्मानाबादी पण आहेत, पवळे सर आहेत, पाहू शकाल. सर, आज आपल्याकडे कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत?
उस्मानाबादी,
हा,
सोजती.
सोजत आहे.
पाहू शकाल या सोजतच्या आहेत. या किती किती वेळा त्याच्या शेळ्या आहेत सर?
पाठीच्या त्या चौशा दुसऱ्या
दुसऱ्या, तिसऱ्या, दुसऱ्या.
दोन दोन चार चार दातावर आहेत.
दाती. हा,
ओके. आणि इकडं उस्मानाबादी जे आहेत त्या दोन पिल्लावाले आहेत, ही पण दोन पिल्लावाली आहे,
हे दोन दोन बच्चे यांना, दोन दोन बच्चे यांना.
ही पण दोन पिल्लावाली आहे, पाहू शकाल. काय दर चालू आहे सर आज शेळ्यांचा?
आत्ता एक दिली अठरा हजाराला काळी ती.
पाहू शकाल, ते अठरा हजाराला दिलेली आहे.
हा, दोन बच्चे.
दोन पिल्लावाली. आणि ह्या बाकीच्या ज्या सोजत आहे यांची
या बारा साडेबारा तेरा गा दोन दोन महिन्याच्या लागडी.
गाभण आहे, खाटे गाभण आहेत बा. बारा किती?
बारा साडेबारा.
बारा साडेबारा हजार. आणि उस्मानाबादी शेळींची हा वीस बावीस वीस बावीस.
उस्मानाबादीचे बावीस वीस बावीस वीस बावीस. दोन दोन बच्चे चांगले करडे.
ओके सर, पुढचे बाजार कसे होतील?
पुढले बाजारात दिले राहते, कारण पालखीला लोक निघालेत ना.
ओके, म्हणजे सगळा शेतकरी वर्गच तिकडं तिकडे आहे, त्याच्यामुळं मग ओके.
हा हा इकडे जर आवक कमी होणार.
आणि त्याच्यानंतर मग
एक पालखी पाठीमागे फिरल्याच्या नंतर आहे ना, मग जरा जोमाने गिऱ्हाईक चालेल.
हां ओके, ठीक आहे सर, धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली. शेळ्या पाहू शकाल. या पिल्लावाल्या पिल्लावाल्या शेळ्यासुद्धा येतात आणि आता बकरी ईद झाल्यानंतर अशा शेळ्यांची आता आवक वाढलेली आहे. पिल्ल पाहू शकाल. दोन्ही शेळ्या आहे का बोकड? शेळ्याच आहेत ना, शेळ्या आहेत पाहू शकाल. बोरमध्ये आहे. किती वेळ किती वेळ त्याची शेळी आहे?
तिसऱ्या तासी हो.
तिसऱ्यांदा. ओके, कुठून आले तुम्ही?
कोयाले.
कोयाळीवरनं. बोरची आहे ना?
बोरची हा सोजतची.
आणि पलीकडची सोजतची आहे. काय किंमत सांगताय?
हिचे पंचवीस हजार रुपये सांगितले, तिचे पंधरा हजार रुपये सांगितले.
बोरचे पंचवीस सांगितलेत आणि तिचे पंधरा सांगितलेले आहे. शेळ्या पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आहे. जर विक्री नाही झाली तर घरी घेऊन जाणार आहे ना?
हो.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
नव्वद शहाण्णव बेचाळीस त्र्याऐंशी पस्तीस.
ओके, सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. विक्री नाही झाली तर घरी घेऊन जाणार आहे. पाहू शकाल बोरची शेळी आहे. दुसरी दोनच येतं झालेली आहे ना?
हा, आता तिसऱ्यांदा खाली होईल.
तिसऱ्यांदा खाली होऊन गाभण आहे आता, पाहू शकाल. आणि लागलेली पण बोरकडनंच आहे ना?
हो, बोर करणं.
बोरकडनंच लागलेली आहे, पाहू शकाल. जर आपल्याला कोणाला हवे असेल तर सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय आणि त्यांचं जे लोकेशन आहे ते खेडचं आहे. आपल्याला हवे असेल तर त्यांना एकदा नक्की संपर्क साधा. ठीक आहे सर, धन्यवाद. ठीक आहे. शेळी पाहू शकाल मित्रांनो, शेळी पहा मित्रांनो. कोणती आहे ही?
गावरांची.
गावरांची.
हा,
किती किती वेळा त्याची असेल ही?
तिसरं येत असन.
तिसऱ्या त्याची. ओके, सहा दाती आहे, पाहू शकाल.
सायदा ते
एकदम मोठ्या मापाची शेळी आहे. आणि आता ही गाभण आहे, खाटी आहे?
गाभणी चार महिन्याची गाभणी, महिना टाइम आहे.
किती? चार महिन्याची गाभण आहे, पाहू शकाल. गावरानमध्ये आहे. काय किंमत सांगताय?
सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार. काही कमी जास्त होतील ना?
चालेल ना.
पाहू शकाल, सत्तावीस हजार रुपये किंमत सांगतात ते. आणि एकदम मोठ्या मापाची शेळी आहे बघा गावरानमध्ये. ही एका वेळेस किती पिल्लं होत असतील हिला?
तीन देत असन.
तीन ना?
तीन पिल्ल.
तीन पिल्लं होत असतील बघा. तीन पिल्लाची शेळी आहे बघा, पाहू शकाल.
गोटा केवढ्या बारीक आहे. आवरत नाही का त्याला? काजू बदाम.
<laughs> ठीक. पिल्ल पाहू शकाल, ज्या शेळ्या येतात ही त्या शेळ्यांची पिल्ल आहेत. पिल्लवाले शेळ्या येतात ते आता पाहू शकाल.
सकाळी मी सात शेळ्या मागल्या.
शेळी पाहू शकाल मित्रांनो. दादा, ही कोणती शेळी आहे? शेळी कोणती आहे?
ही तोतापुरी.
तोतापुरी. खाटी आहे, गाभण आहे?
लागलेली.
लागलेली आहे. काय किंमत सांगताय?
अठरा हजार.
अठरा हजार. ओके. आपल्याकडे अजून शेळ्या आहेत का याच्यामध्ये, का एवढीच आहे?
नाही, एकच आहे.
एकच आहे का? ओके, ठीक आहे दादा. अठरा हजार रुपये किंमत सांगताय ते बघा. तोतापुरीमध्ये आहे आणि बाकीच्या पण शेळ्या आहेत. तोतापुरी शेळी आहे.
मग पिल्ला आहे काय?
करड पाहू शकाल मित्रांनो, शेळ्यांची करड आहेत बघा ही. दादा, ही करड कोणती आहेत?
उस्मानाबादी गावरान आहेत.
उस्मानाबादी गावरान. काय वय असेल यांचं आता?
हे बकरं तरी अडीच तीन महिन्याची.
अडीच तीन. पाठ बोकड आहे का कसे आहेत?
हो, पाठबोकड मिक्स आहेत.
पाठ बोकड मिक्स आहेत. काय किंमत सांगताय?
सांगायला ते सव्वा चार नाहीत.
म्हणजे विक काही कमी जास्त होतील ना त्याच्यामध्ये?
होईल ना, कमी जास्त होईल ना. साडेतीन हजारांनी देऊन टाकू.
साडेतीन हजार दोन पर्यंत नाही व्हायचे ना?
हा, नाही, दोन नाही अडीच नाही कसे भेटतील? पित आहे ना आता दोनला आणि अडीचला.
किती किती महिन्याचे म्हटलं?
अडीच तीन महिन्याचे.
अडीच तीन महिन्याचे पाहू शकाल. आणि आपला मोबाईल नंबर सांगा ना.
घ्या ना, एक्क्याण्णव तीस नव्वद सत्याऐंशी झिरो तीन.
ओके. आपल्याकडे कोणते कोणते करड असतात ते?
हीच गावरान, उस्मानाबादी गावरान.
गावरान उस्मानाबादी. आपण कोणते कोणते बाजार करता?
आपण चाकण, रविवारचा शेवगाव, सोमवारचा आळे फाटा बेला, बुधवार लोणी, गुरुवार राहुरी आणि शुक्रवारी आमचा गावचा बाजार घोडेगाव, शनी शिंगणापूर जवळ.
हा हा घोडेगाव शनी शिंगणापूरचा आहे. पाहू शकाल अशी क्वालिटीमध्ये करड असतात ते. आता बऱ्याच कार्ट्यांची विक्री झालेली आहे, थोडीच राहिलेली आहेत. आणि आप तो बोकड पण आपल्याच आहे का?
हो,
कोणता आहे तो?
हे चुलते आहेत आमची, त्यांचा बोकड येतो. बोला तात्या,
बोकड पाहू शकाल.
घ्या त्यांना.
हा विक्रीसाठी आणलाय का घेतलेला आहे?
ते त्यांनी घेतलेला आहे.
घेतलेला आहे का? पाहू शकाल, घेतलेला आहे.
हा,
<laughs>
ते त्यांना लावायला घेतलं त्यांनी.
मालकच गायब होतोय. कोणता आहे बोकडा?
सोजत.
कितीला घेतला?
ते तीस हजार रुपयाला.
किती दातावर आहे?
चार जाती.
चार दातावर. तीस हजाराला घेतलाय. कशासाठी घेतलाय हा?
देण्यासाठी.
शेळ्या लावायला. ओके. घरी कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत?
सोजत, शिरोळी, सगळ्या प्रकारचे.
हा, सगळ्या प्रकारचे आहे का? पाहू शकाल, शेळ्या लावण्यासाठी घेतलेला आहे बोकड आणि चार दातावर आहे.